नमस्कार, Max Kisanमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. रब्बी पिकातील कांदा पीक पाहणीसाठी केंद्रीय पथक जे आहेत ते पुन्हा एकदा नाशिक, पुणे आणि बीड या जिल्ह्यांमध्ये पाहणी दौऱ्यासाठी येणार आहे. आणि हा जो अहवाल रब्बी पिकांची जी कांदा लागवड जी आहे आणि तसेच इतर संदर्भातील संपूर्ण माहिती घेऊन केंद्रीय पथक जे आहेत कृषी विभागाचं हे पथक जे आहेत केंद्र सरकारला एक अहवाल देणार आहे आणि अहवालानुसार कांद्याची सद्य परिस्थिती नेमकी काय आहे हे पाहणीमध्ये ते केंद्र सरकारला कळवणार आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या नोव्हेंबरमध्ये केंद्रीय पथक ज्यावेळेस कांदाची पीक पाहणीसाठी आले होते त्यावेळेस त्यांनी एक असा अनुमान आणि असा एक अहवाल केंद्र सरकारला दिला होता पाहणीनंतर. त्यावेळेस कमी पर्जन्यमान तसंच इतर हवामानामुळे कांद्याचं उत्पादन प्रचंड प्रमाणात कमी येऊ शकतं असा एक अहवाल जो आहे केंद्र सरकारला दिला होता आणि त्यानंतर केंद्र सरकारने कांदा जो आहे निर्यात बंदी केली होती. यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालं होतं. आजसुद्धा शेतकऱ्यांना ते नुकसान सोसावं लागते, कारण निर्यात बंदी उठवावी यासाठी शेतकऱ्यांनी अनेक आंदोलनं केली होती. मात्र केंद्र सरकारने ते ऐकलं नाही, कारण केंद्रीय समितीने जो अहवाल दिला त्याच अहवालानुसार त्यांनी जे निर्यात बंदी केली होती, कारण कांद्याचं उत्पादन जे आहे कमी होऊ शकतं असा अंदाज जे आहे केंद्रीय समितीने केंद्र सरकारला दिला होता आणि ह्याच अहवालावर संपूर्ण जे निर्यात बंदी झाली होती. आणि दुसरं असं आहे की ज्यावेळेस नरेंद्र मोदी जे पंतप्रधान आहेत ते नाशिक दौऱ्यावर आले होते त्यावेळेस अनेक शेतकऱ्यांनी आंदोलन केले होतं. कांदा निर्यात बंदी उठवावी यासाठी मोठं आंदोलन केलं होतं. जागोजागी गावोगावी हे आंदोलन केलं होतं. मात्र केंद्र सरकारने कुठल्याही प्रकारचं जे आहेत की निर्यात बंदी उठवली नाही. वास्तविक जो अहवाल केंद्र सरकार केंद्रीय समितीने जो अहवाल दिला होता, पाहणी अहवाल कांद्याचा अतिरंजित दिला होता असा आरोप काही शेतकरी संघटनांनी केले होता, शेतकरी जाणकारांनी केला होता आणि त्या अहवालानुसारच निर्यात बंदी ही केली होती. दुसरं असं आहे की जो अहवाल दिला होता की कांदा हे उत्पादन कमी येऊ शकतं असा अंदाज केंद्रीय समितीने वर्तवला होता, मात्र त्याचं उलट झालं आणि कांदा सर्वाधिक जास्त उत्पादन निघालं आणि त्याचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसला आणि ती निर्यात बंदीसुद्धा अजूनसुद्धा आहे. मात्र आता हा जो रब्बी हंगामातील कांद्यासंदर्भातला अहवाल जो आहे हा केंद्रीय समिती जी आहे कृषी विभागाची तसंच ग्राहक विभागाची जी पाहणी करणार आहे, ते अनेक व्यापाऱ्यांशी चर्चा करणार आहे, तसंच शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहेत आणि स्थानिक जे अधिकारी जे आहेत कृषी विभागाचे या अधिकाऱ्यांशी चर्चा करून नेमकं अहवाल जो आहे केंद्र सरकारला हा अहवाल देणार आहेत. आता हा अहवाल कसा असणार आहे, मागच्या वेळेस जो अहवालाचा अनुभव नेमका कसा असणार आहे हे खूप महत्त्वाचं असणार आहे. केंद्र सरकारने खरं तर या अहवालानुसारच पुढची जी धोरणं जी असतात निर्यात बंदी करावी किंवा निर्यात कायम ठेवावी ह्या अहवालानुसारच केंद्र सरकार जो निर्णय घेत असतो. आता हा अहवाल केंद्रीय समिती जी आहेत जी पाहणी दौरा करणार आहे आणि हा अहवाल नेमका काय देतो हा एक पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण यामुळे अजूनसुद्धा शेतकऱ्यांचा घरात कांदा आहे, कांद्याला पाहिजे तसा भाव नाही आहे, उत्पादन जास्त निघालेलं आहे, अशी ही सध्या परिस्थिती आहे. शेतकऱ्यांची नेमकी ही मागणी आणि ही केंद्रीय समिती नेमका अहवाल केंद्र सरकारला काय देतो आणि केंद्र सरकार ही निर्यात बंदी उठवतं का हे एक पाहणीवरून सुद्धा कळणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की Max Kisanच्या पोर्टलवर आणि यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Max Kisan.